महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सांगोलामध्ये स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सांगोलाचे प्राचार्य प्राध्यापक केशव माने व डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सिकंदर मुलानी यांनी दिली. बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहा वाजता लोकनृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये पहिली ते चौथी प्रथम क्रमांकासाठी एक हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी सातशे एक रुपये, तर तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक रुपये. इयत्ता पाचवी ते सातवी प्रथम क्रमांकासाठी एक हजार एक, द्वितीय क्रमांकासाठी सातशे एक व तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक रुपये. इयत्ता आठवी ते दहावी प्रथम क्रमांक यासाठी एक हजार, द्वितीय क्रमांकासाठी सातशे एक व तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक व तृतीय क्रमांकासाठी पाचशे एक रुपये. ज्युनियर कॉलेज विभागासाठी प्रथम क्रमांक एक हजार एक, सातशे एक, तृतीय पाचशे एक. सिनियर कॉलेज गट प्रथम क्रमांक एकशे एक, द्वितीय सातशे एक, तृतीय पाचशे एक अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये फक्त सांगोला शहरातील चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रथम दहा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी एकशे पन्नास, द्वितीय क्रमांकासाठी दहा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी एकशे वीस, तृतीय क्रमांक दहा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी दहा, उत्तेजनार्थ वीस विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी ऐंशी रुपये अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये पहिली ते चौथी विद्यार्थ्यांसाठी माझी वसुंधरा, आई खरंच काय असते, आमचे आबासाहेब व स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख हे विषय, तर इयत्ता पाचवी ते सातवीसाठी स्वच्छतेतून समृद्धीकडे, गाव माझा मी गावाचा, माझे आवडते व्यक्तिमत्व स्वर्गीय डॉक्टर गणपतराव देशमुख हे विषय आहेत. तर इयत्ता आठवी ते दहावीसाठी असा घडवूया भारत, मुकी होत चाललेली घरे, माननीय डॉक्टर गणपतराव देशमुख यांचे कार्य.
तर ज्युनियर गटासाठी रील्स स्वैराचाराला आमंत्रण देता येतं का? शब्द माझे माझी हातातील तलवार आहे, राजकारणातील दीपस्तंभ माननीय डॉक्टर गणपतराव देशमुख हे विषय आहेत. तर सिनियर कॉलेज गटासाठी भ्रष्ट झाले श्रेष्ठ आणि शेतकऱ्याला कष्ट, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विधानसभेचे विद्यापीठ डॉक्टर गणपतराव देशमुख असे विषय असून पहिली ते चौथी प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक तीनशे, तृतीय क्रमांक दोन हजार तर उत्तेजनार्थ शंभर अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. अधिक माहितीसाठी कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका प्रत्येक शाळेवरती पोहोच केलेली आहे. त्यानुसार सर्व नियम व अटींचे पालन करावे व जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सांगोलाचे प्राचार्य प्राध्यापक केशव माने, डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सिकंदर मुलानी, उपप्राचार्य प्राध्यापक संतोष जाधव, उपमुख्याध्यापक प्राध्यापक संजय शिंगाडे, पर्यवेक्षक श्री तानाजी सूर्यघन सर, पर्यवेक्षक श्री दशरथ जाधव सर, पर्यवेक्षक श्री तातोबा इमडे सर, पूर्व प्राथमिक व मा प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री दिनेश शिंदे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक मिलिंद पवार, सौ स्मिता इंगोले मॅडम व प्राध्यापक डॉक्टर जगन्नाथ ठोंबरे यांनी केले आहे.